Rahuri शहरातील भन्साळी यांचे वर्धमान ज्वेलर्स हे सोने चांदीचं दुकान आहे. या दुकानात काल रात्री तेरा जुलै रोजी काही दरोडेखोरांनी दरोडा टाकला. राहुरी शहरातील नामांकित वर्धमान ज्वेलर्स हे दुकान भरपेटत असून मध्यरात्री सुमारे दोन वाजण्याच्या दरम्यान काही दरोडेखोर चार चाकी गाडीतून आले. त्या अगोदर शिवाजी चौकाकडे गेले आणि पुन्हा गाडी वळवून वर्धमान ज्वेलर्स या दुकानाजवळ आले. गाडी बाजूला लावून अगोदर कॅमेऱ्यावर पांढऱ्या रंगाचा ऑइल पेंट लावला. दुकानाचे कुलूप शाबूत ठेवून बाजूचे लॉक कटरच्या सहाय्याने तोडून दुकानात घुसून लाखो रुपयांचा माल लंपास केला. दरोड्याची बातमी कळताच राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे व सहाय्यक पोलीस निरीक्षक सदाम शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे आणि police head constable Sandeep Thange यांनी धाव घेतली. दरोडेखोरांनी शेजारी असलेल्या पूनम किड्स या खेळणीच्या दुकानाचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर पांढऱ्या रंगाचा ऑइल पेंट मारला. त्यानंतर वर्धमान ज्वेलर्स दुकानात घुसून सोने व चांदीच्या वस्तू चोरल्या. विशेष म्हणजे ही चोरी केल्यानंतर त्या भामट्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा डी व्ही आरसुद्धा लंपास केला. राहुरी तालुक्यातील अशा अनेक गंभीर दरोड्यांचा व चोऱ्यांचा राहुरी पोलिसांनी छडा लावून आरोपी जेरबंद केलेत. याही दरोड्यातील आरोपींना राहुरी पोलीस लवकरच पकडून जेरबंद करतील असं राहुरी तालुक्यातील नागरिकांना वाटतंय. हा दरोडा शहराच्या मध्यवर्ती पेठेत झाला असून या पेठेतील अनेक व्यापारी व दुकानदार यांच्या दुकानासमोरील बहुतेक कॅमेरे हे बंद स्थितीत आहेत. याबाबत राहुरी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संजय ठेंगे साहेब यांनी अनेक वेळा नागरिकांना आणि व्यापारी वर्गाला कॅमेरा बसवण्याचं आवाहन देखील केलं. दीपक साळवेसह news fourteen Rahuri.